अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षांदेही च पार्वती. ओम अन्नपूर्णाय नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्यापैकी प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असतेच. प्रत्येक मुलीला लग्नामध्ये श्री गणेश, बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याचा प्रघात आहे. जरी काहींच्या लग्नामध्ये या मूर्ती दिल्या नसतील तरी पण त्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतीलच, त्यामुळे अन्नपूर्णा देवीसुद्धा नक्कीच असेल. तर आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरी अन्नपूर्णा देवीची सेवा व्हावी म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या अतिशय प्रभावी अशा अन्नपूर्णा व्रताची माहिती देणार आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा अन्नपूर्णा जयंतीचा महिना असतो. या व्रताची माहिती घेत असताना मी तुम्हाला या व्रताची पूजा मांडणी कशी करावी, व्रत म्हणजे उपवास कसा करावा, उद्यापन कसं करावं या सर्व गोष्टींची माहिती देणार आहे. या व्रताचा फायदा आपल्याला का होणार आहे? अन्नपूर्णा देवीकडे आपण अन्नधान्याची कधीही कमी पडू न देणारी देवी म्हणून बघतो. प्रत्येक माणूस त्याच्या कामामध्ये जे काही कष्ट करतो तर त्याचा पहिला उद्देश असा असतो की माझ्या घरीसुद्धा अन्नधान्याची कधीही कमी पडू नये, माझ्या घरी माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीला दोन वेळचं अन्न व्यवस्थित खाता यावं म्हणून त्याचे सगळे कष्ट असतात, बाकीच्या गोष्टी नंतर येतात. माणूस जर खाऊन पिऊन सुखी असेल तर त्याला बाकीच्या गोष्टी करायला सुद्धा पटकन मार्ग सुचतात किंवा बाकीच्या गोष्टीसुद्धा तो अगदी आनंदाने करू शकतो. तेच आपल्या पोटामध्ये काही अन्न नसेल तर आपली अवस्था काय होऊ शकते हे आपण रस्त्याने चालत गेलो, एखादा माणूस, एखादी व्यक्ती जर आपल्याला अन्न मागताना किंवा काहीतरी खाऊ द्या असं म्हणताना दिसली तर आपल्याला त्याची किंमत कळू शकते. तर अशी ही अन्नपूर्णा देवी आपल्या घरामधलं अन्नधान्याचं कोठार नेहमी भरून ठेवण्याचं काम करते. तर तिची सेवा म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे अन्नपूर्णा व्रत करता येतं. ज्यांची कुलदेवी साक्षात अन्नपूर्णा देवी आहे त्यांच्याकडून सुद्धा या व्रताच्या निमित्ताने अन्नपूर्णा देवीची सेवा सुद्धा घडेल. चला तर मग एक एक करून सर्व माहिती जाणून घेऊया. मंडळी, अन्नपूर्णा देवी म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून भगवान शिवशंकरांची पत्नी साक्षात माता पार्वतीच आहे, जी आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीच्या रूपाने विराजमान आहे. या अन्नपूर्णा देवीचं व्रत तीन प्रकारे करता येतं. सगळ्यात पहिलं म्हणजे हे व्रत आपण 8 दिवस करू शकतो, 17 दिवस करू शकतो आणि 21 दिवससुद्धा करू शकतो. खरं तर 17 दिवस आणि 21 दिवस हे व्रत करण्याला जास्त महत्त्व आहे, पण एखाद्याला जर उपवास निघाला नाही किंवा दुसरी काही अडचण असेल तर मग त्यांनी 8 दिवस हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला 21 दिवस हे व्रत आपण कसं करू शकतो हे सांगते.
तर मार्गशीर्ष महिना ज्या दिवशी सुरू होतो त्या दिवसापासून पुढे 20 दिवस अशा पद्धतीने मार्गशीर्ष कृष्ण षष्ठीला या व्रताचं आपल्याला उद्यापन करायचं असतं. दुसरा प्रकार म्हणजे आपल्याला जर 17 दिवस हे व्रत करायचं असेल तर आपण हे व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या 5व्या दिवसापासून मार्गशीर्ष कृष्ण षष्ठीपर्यंत हे व्रत करू शकतो. म्हणजेच काय, पहिल्या आणि दुसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला उद्यापन जे आहे, भलेही आपण 17 दिवस व्रत केलं किंवा 21 दिवस व्रत केलं तरी पण उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष कृष्ण षष्ठीच्याच दिवशी करायचं आहे. तिसरा प्रकार ज्यामध्ये एखाद्याला जर जास्त दिवस व्रत निघणार नसेल तर त्यांनी कमीत कमी मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत का होईना हे व्रत करावं. म्हणजेच काय, मार्गशीर्ष महिन्याच्या 5व्या दिवसापासून तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला तुम्ही हे व्रत सोडू शकता. त्या दिवशी तुम्हाला उपवास सोडून या व्रताची सांगता करता येईल, उद्यापनसुद्धा करता येईल. मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस ज्या दिवशी दत्त जयंतीसुद्धा असते आणि त्याच दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंतीसुद्धा असते, तर तुम्हाला त्या दिवशीसुद्धा तुमचं व्रत जे आहे ते सोडता येईल आणि त्या दिवशी तुम्ही उद्यापनसुद्धा करू शकता. आता तारखेनुसार 2023 या वर्षामध्ये आपण 17 दिवसाचं जे काही व्रत आहे ते किती तारखेपासून किती तारखेपर्यंत करू शकतो याची माहिती मी तुम्हाला देते. मार्गशीर्ष महिन्याचा 5वा दिवस म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल पंचमीचा दिवस तारखेनुसार येतोय 17 डिसेंबर 2023ला. त्यानंतर मार्गशीर्ष कृष्ण षष्टीपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं असतं, तर ती तारीख आहे मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024. तर 17 डिसेंबर ते 2 जानेवारी 2024पर्यंत तुम्हाला हे व्रत करता येईल, जेणेकरून 17 दिवसीय तुमचं व्रत पूर्ण होईल. आता पहिला प्रकार जो मी तुम्हाला सांगितला होता की ज्यामध्ये तुम्ही 21 दिवसाचं सुद्धा हे व्रत करू शकता, तर तो कालावधी आता निघून गेलेला आहे. समजा तुम्ही जर पुढच्या वर्षापासून व्रताला सुरुवात करणार असाल तर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून मार्गशीर्ष कृष्ण षष्ठीपर्यंत हे व्रत करावं लागेल. आत्ताच्या तारखेनुसार म्हणजे आपण जर 13 डिसेंबरला या व्रताला सुरुवात केली असती तर आपल्याला 2 जानेवारी 2024पर्यंत हे व्रत करावं लागलं असतं. पण जास्तीत जास्त लोक जे आहेत ते 17 दिवसीय व्रत करतात, तर त्याची तारीख मी तुम्हाला सांगितलेली आहे. यंदाची तारीख 17 डिसेंबर 2023 ते 2 जानेवारी 2024 वार मंगळवार या दिवसापर्यंत आपल्याला हे व्रत करायचं आहे. ज्यांना उपवास अगदी निघणारच नाही किंवा दुसऱ्या काही अडचणी असतील, कुठे जायचं वगैरे असेल, मग तेव्हा उपवास वगैरे करणं शक्य नसेल तर त्यांनी मग 17 तारखेपासून 26 डिसेंबर 2023पर्यंत हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. पूजा मांडणीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी दिवा लावून घेत आहे. दिव्यामध्ये तेल टाकलेलं आहे, दुहेरी वात लावलेली आहे. नंतर दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं, फूल वाहायचं आणि नमस्कार करायचा.
आता तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल तोपर्यंत मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस निघून गेलेला असेल. अन्नपूर्णा व्रत जे आहे ते बहुतेक जणांना माहिती नसेल, त्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ लेट आला असेल तर तुम्हाला अगोदर माहिती नसल्यामुळे हे व्रत करायचं असेल तर तुम्ही ते 17 दिवस आता करू शकता. म्हणजेच काय, 17 डिसेंबरपासून तुम्ही या व्रताला सुरुवात केली तर तुम्हाला जर ते 17 दिवस करायचं असेल तर तुम्ही ते 2 जानेवारी 2024पर्यंत करू शकता. जर तुम्हाला पौर्णिमेपर्यंत करायचं असेल तर 26 डिसेंबर 2023पर्यंत तुम्हाला हे व्रत करता येईल. भलेही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही यापैकी कितीही दिवस व्रत केलं तरी पण तुम्हाला याच पद्धतीची पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी एकदम साधी सोपी आहे, काहीच अवघड नाही, कुणालाही अगदी सहज जमू शकेल इतकी सोपी आहे. आपल्याला कलश मांडणी करायची आहे तर इथे मी एक स्टीलचा तांब्या घेतलेला आहे. माझ्याकडे तांब्या पितळेची भांडी खराब होतात, त्यामुळे मी जास्त करून स्टीलचीच भांडी पूजेमध्ये वापरते. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे ज्या धातूचा तांब्या असेल जो तुम्ही पूजेमध्ये वापरणार आहात तो घेऊ शकता मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी. या कलशावर सर्वात प्रथम मी समोरच्या बाजूने स्वस्तिक काढून घेतलेला आहे, म्हणजे तांब्याची जी बाजू मी समोर करणार आहे त्यावर स्वस्तिक काढलं आणि बाकी साईडला हळदी कुंकवाची बोटं लावून घेत आहे. आता हा मंगल कलशाचा जो तांब्या आहे, कलश, तो तयार झाला. आता या कलशामध्ये मी हळदी कुंकू टाकणार आहे, त्याचबरोबर नाणं सुपारीसुद्धा टाकणार आहे, अक्षदा टाकणार आहे. त्याच्या अगोदर इथे मी स्वच्छ पाणी भरून घेतलेलं आहे. यानंतर आपण आता कलशामध्ये नेहमीप्रमाणे जे काही द्रव्य टाकत असतो ते सुद्धा मी टाकलेलं आहे, जे तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. कलशाची आपल्याला पूजा करायची आहे, पण त्या अगोदर या कलशामध्ये आपल्याला पानं लावायची आहेत. तुम्ही आंब्याची पानं लावू शकतात किंवा विड्याची सुद्धा 5 पानं लावून घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला ठेवायचा आहे नारळ. तर हा जो नारळ आहे तो मी महालक्ष्मी व्रतामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला इथे सुरुवातीलाच हळदी कुंकू लावलेलं दिसलं असेल. तर या कलशाच्या समोरच्या बाजूला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे. कलशाची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला कलशाच्या खाली काहीतरी धान्य ठेवायचं आहे. तर इथे मी तांदूळ ठेवलेले आहे आणि या तांदळामध्ये मी अष्टदल कमळ काढलेला आहे. तुम्ही डायरेक्ट गोलाकार पसरून ठेवले तांदूळ आणि त्यावर तुम्ही कलश स्थापन केला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. दोन्हीपैकी तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता. यानंतर मंगल कलशाची पूजा करून घ्यायची, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं. आता या व्रताला तुम्ही पहिल्यांदाच सुरुवात करणार असाल तर तुम्ही व्रताचा संकल्पसुद्धा करू शकता गणपती बाप्पांची स्थापना किंवा स्नान घालण्यापूर्वी. जसं की आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर तीनदा पाणी सोडायचं आणि मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताच्या पूजेमध्ये सुद्धा संकल्प कसा करायचा ते दाखवलेला आहे. तर उजव्या हातावर जेव्हा आपण पाणी सोडतो तेव्हा 3 वेळा ते सोडायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. त्यानंतर पुन्हा दोनदा आपल्या हातावर पाणी घ्यायचं आणि ओम विष्णवे नमः, ओम कृष्णाय नमः असं म्हणत म्हणत ते पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. संकल्प केलेलं जे काही पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला ओतून देऊ शकता, तुळशीला घालायचं नाही. आता या पूजेमध्ये आपल्याला श्री गणेशांची मूर्ती लागणार आहे, त्याचबरोबर शिवलिंग लागणार आहे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्तीसुद्धा लागणार आहे. इथे तुम्ही तुमच्याकडे जर शिवपरिवाराचा डायरेक्ट एकत्रित फोटो असेल, जसं की भगवान शिवशंकर, माता पार्वती, श्री गणेश, कार्तिकेय किंवा मग भगवान शिवशंकर, माता पार्वती आणि गणपती बाप्पा या तिघांचा जरी एकत्रित फोटो असला तर तो सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. पण शक्यतो या ज्या मूर्ती मी तुम्हाला दाखवल्या, शिवलिंग, भगवान शिवशंकर ज्यांना आपण म्हणू शकतो, किंवा गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा या तिघांच्याही मूर्ती शक्यतो आपल्या देवघरामध्ये असतातच, त्यामुळे त्याच आपण पूजेमध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालतं. तर सुरुवातीला मी गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलं, त्यानंतर शिवलिंगाला स्नान घातलं आणि अन्नपूर्णा देवीला सुद्धा स्नान घातलं. आता या तिघांची स्थापना कुठे आणि कशी करायची हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आपल्याला मधोमध गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे आणि गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला मंगल कलश असेल अशा पद्धतीने आपल्याला ही स्थापना करायची असते. तर गणपती बाप्पा जे आहे ते माता पार्वती आणि शिवशंकरांचे पुत्र आहेत, तर त्यांची स्थापना मधोमध करायची दोन्ही साईडला. तर एका बाजूला शिवलिंग असेल, दुसऱ्या बाजूला माता अन्नपूर्णा असेल. माता अन्नपूर्णा आपल्या उजव्या हाताला असेल अशा पद्धतीने स्थापन करायची. या तिघांनाही आपण गंध लावून घेतलेला आहे स्नान घातल्यानंतर. त्यामुळे स्थापना केल्यानंतर मी फक्त फुलं वाहिली आणि धूपदीपांनी ओवाळून घेतलं. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्नधान्यात वास्तव्य करणारी देवी, तर तिच्या पूजेमध्ये आपल्याला अन्नधान्याचीच पूजा करायची आहे. आता या पूजेमध्ये अन्नधान्याची पूजा करत असताना नवीन जे धान्य तयार होतं त्याच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. तर आत्ता म्हणजे हिवाळ्याच्या सीझनमध्ये नुकतंच जे काही नवीन धान्य तयार झालेलं असेल ते तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता आणि ज्यांना ते शक्य होणार नाही त्यांनी घरामध्येच जे काही धान्य असेल ते एखाद्या मातीच्या किंवा तांब्याच्या कलशामध्ये किंवा कोणत्याही एका भांड्यामध्ये अशा पद्धतीने भरून पुन्हा वरती एक प्लेट ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा तेच धान्य आणि काही एक एक रुपयाची किंवा काही नाणी म्हणा आपण, तर आपण कितीही रुपयाची नाणी या परत धान्यामध्ये ठेवू शकतो. आणि तो अन्नधान्याचा आणि नाण्यांचा कलश आहे तो आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या शेजारी ठेवायचा आहे. तुम्ही समोरसुद्धा ठेवू शकता आणि अन्नपूर्णा देवीच्या शेजारी जागा असेल तर तिथेसुद्धा ठेवू शकता. तर मी काही 2 रुपयाची, काही 1 रुपयाची अशी नाणी त्या धान्यात ठेवलेली आहे, त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. यानंतर या व्रतामध्ये सगळ्यात महत्त्व जे आहे ते आहे या धाग्याला. लाल पिवळ्या रंगाचा एक धागा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल, ज्याला रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतात. डायरेक्ट तुम्हाला या धाग्याचा रीळ मिळेल, जेणेकरून वर्षभरामध्ये ज्या काही पूजा अर्चा आपण करतो त्यामध्ये जर आपल्याला अशा पद्धतीच्या धाग्याची गरज पडली तर आपण त्याचा वापर लगेच करू शकतो. तर एक धागा त्यातला आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे 5 पदरी किंवा 7 पदरी हा एकच धागा असतो. तर त्यातून आपल्याला हाताला बांधता येईल एवढ्या मोठ्या लांबीचा धागा आपण काढून घ्यायचा आहे. त्याला 17 गाठी मारायच्या आहे. भलेही तुम्ही 21 दिवस व्रत करा, 17 दिवस करा किंवा मार्गशीर्ष शुक्ल पंचमीपासून मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत करा, तरी पण 17च गाठी मारण्याला महत्त्व आहे. आणि या गाठी मारत असताना सतत ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा मग सुरुवातीला मी तुम्हाला जो मंत्र दिलेला आहे अन्नपूर्णा देवीचा, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीचे पार्वती, हा सुद्धा तुम्ही सतत म्हटलात तरीसुद्धा चालेल. पण गाठी मारताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः असा मंत्र म्हणणं सोपं जाईल. यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही फळांचा दाखवू शकता किंवा दररोज तुम्ही मीठ न वापरता काय पदार्थ करू शकता, गोड पदार्थच आपल्याला मग करता येईल, असा पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. तर पहिला दिवस म्हणून इथे मी गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा, माता अन्नपूर्णेला शेंगदाण्याची चिक्की नैवेद्यात ठेवलेली आहे आणि भगवान शिवशंकरांना गोड दूध ठेवलेलं आहे, दूध आणि साखर, किंवा आपण तसंही दूध ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता हे जे व्रत आहे ते आपल्याला 17 दिवस करायचं असेल तर 17 दिवस पूर्ण दिवसभर आणि रात्रभरसुद्धा करायचं असतं. या व्रतामध्ये फक्त आपण फळं खाऊ शकतो, बाकी मीठ असलेले पदार्थ आपल्याला या उपवासामध्ये खाता येणार नाही. भलेही तुम्ही फळं न खाता काही दुसरं खायचं ठरवलं जे आपल्या अन्नधान्यामधलंच असतं, पण तेही खाताना तुम्हाला मग मिठाचा वापर करता येणार नाही. जास्तीत जास्त करून हे जे व्रत आहे ते लोक फक्त फळं खाऊन आणि पाणी पिऊन करतात. ज्यांना एवढे दिवस हे व्रत म्हणजे रात्रंदिवस करणं शक्य होणार नाही त्यांनी दिवसभर उपवास केला, रात्री सोडला म्हणजे रात्री जेवण केलं तरीसुद्धा चालेल. पण त्या जेवणामध्ये तुम्ही जर मीठ वापरणार असाल तर मग तुम्हाला त्यामध्ये सेंधा नमक म्हणजे जे गुलाबी रंगाचं मीठ असतं, उपवासाचं मीठ, तेच तुमच्या अन्नपदार्थांमध्ये म्हणजेच तुमच्या भाजीपोळीमध्ये तुम्हाला टाकावं लागेल. आणि तेही न मिळाल्यास तुम्ही माता अन्नपूर्णेची क्षमायाचना करू शकता आणि दिवसभरामध्ये तुम्ही फलाहार करून संध्याकाळी तुमचं भाजीपोळीचं जेवण करू शकता. बघा तुम्हाला कसं शक्य होईल. दिवस रात्र म्हणजे संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्र असे करून तुम्ही पूर्ण 17 दिवस किंवा 21 दिवस किंवा पंचमीपासून पौर्णिमेपर्यंत जर उपवास करू शकत असाल तर तसंही करू शकता. आता जोपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं आहे मार्गशीर्ष कृष्ण षष्टीपर्यंत, तोपर्यंत ही पूजा मांडणी काढायची नाहीये. फक्त दररोज तुम्हाला दिवा लावता येईल. तुम्हाला जर अखंड दिवा तुम्ही जेवढे दिवस व्रत करणार आहेत तेवढे दिवस लावायचा असेल तर तसंही करू शकता. नसेल शक्य तर तुम्ही हा जो दिवा आहे तो दररोज लावायचा आणि तो जेव्हा शांत होईल तेव्हा होईल आणि परत जेव्हा तुम्हाला सकाळ संध्याकाळ पूजा करायची असेल तेव्हा तुम्ही तो लावू शकता, काहीच हरकत नाही. यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची कथा दररोज वाचता येईल. अन्नपूर्णा देवीचा चालिसा असतो तर तो सुद्धा वाचता येईल किंवा अन्नपूर्णा देवीचं जे काही स्तोत्र असतं तेही म्हणता येईल. आणि एवढं सगळं शक्य झालं नाही तर तुम्ही दररोज फक्त दोन्ही हात जोडून ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप केला तरीसुद्धा पुरेसा आहे.
आता तुम्हाला माहिती आहे, जर आपलं जास्त दिवसाचं व्रत असेल तर जोपर्यंत आपण त्याचं उद्यापन करत नाही किंवा जसं आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस त्या देवांना आंघोळ घालत नाही, त्यांना हलवत नाही, सेम तसंच इथे आपल्याला करायचं आहे. फक्त सुकलेली फुलं काढून घ्यायची आणि आपल्याला ताजी फुलं देवाला वाहायची आहे. नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्ही दररोज तुमच्याकडे जे काही उपलब्ध होईल जो पदार्थ, समजा गोड पदार्थ किंवा फळं तुम्ही नैवेद्यात ठेवली तरीसुद्धा चालेल, कोणत्याही एका वेळेला नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. आता धाग्याचं जे काही महत्त्व आहे तर ते कशा पद्धतीचं आहे ते मी तुम्हाला सांगते. हा जो धागा आपण पूजेमध्ये ठेवतो हा पूजा झाल्यानंतर लगेच आपण आपल्या हातामध्ये बांधू शकतो. जसं की स्त्रिया असतील तर स्त्रियांनी डाव्या हातात हा 17 गाठींचा धागा बांधावा, पुरुष हे व्रत करणार असतील तर पुरुषांनी उजव्या हातात बांधावा. तर त्याचे दोन प्रकार कसे आहेत, हा धागा आपण पूजा झाल्यानंतर म्हणजे पहिल्या दिवसाची पूजा त्या धाग्याची केल्यानंतर लगेच आपल्या हातामध्ये बांधू शकतो, किंवा मग 17 दिवस समजा आपण हे व्रत केलं तर 17 दिवस पूजेमध्ये तो धागा तसाच ठेवायचा आणि त्यानंतर जेव्हा आपलं उद्यापनाचा दिवस असेल, जेव्हा आपलं उद्यापन असेल या व्रताचं, तर त्या शेवटच्या दिवशी आपण हा धागा बांधू शकतो. कुणी कुणी काय करतं, पहिल्या दिवसाची पूजा झाल्यानंतर तो धागा लगेच हातात बांधतात, त्यानंतर समजा 17 दिवस व्रत केलं किंवा 21 दिवस व्रत केलं तर तितके दिवस आपल्या हातामध्ये तो धागा ठेवतात, नंतर हवं तर तो धागा विसर्जितसुद्धा करून देतात. पण मला असं म्हणायचं आहे, भलेही तुम्ही पहिल्या दिवशी धागा बांधलात आणि तुम्हाला नंतर 17 दिवसानंतर वाटलं की धागा काढायचा आहे, पण तो काढू नका. त्यानंतर जसं जसं तो हळूहळू खराब होत जाईल किंवा त्याचा जो धागा आहे तो कुजत जाईल तेव्हा तुम्ही तो धागा मग काढून टाकू शकता. कुणी कुणी काय करतं, जेव्हा ते व्रत पूर्ण होतं म्हणजे 17 दिवस किंवा 21 दिवस किंवा पंचमी ते पौर्णिमा एवढे दिवस ते व्रत पूर्ण करून झाल्यानंतर शेवटच्या दिवशी तो धागा पूजेतून उचलतात आणि मग आपल्या हातामध्ये बांधतात व्रताची आठवण म्हणून, आणि त्यानंतर जितके दिवस तो धागा आपल्या हातामध्ये राहील तेवढ्या दिवस ठेवतात. कुजल्यावर किंवा आपोआप तुटल्यावर तो धागा पुन्हा एखाद्या झाडाच्या बुडाशी आपण ठेवून देऊ शकतो किंवा मातीमध्ये पुरून दिला तरीसुद्धा चालतं. आता यापैकी तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी बांधायचा असेल तर पहिल्या दिवशी बांधा, उद्यापनाच्या दिवशी बांधायचा असेल तर उद्यापनाच्या दिवशीसुद्धा बांधा. आणि प्रत्येक दिवशी अशाच पद्धतीची पूजा करायची. ज्या दिवशी आपली काही मासिक पाळी किंवा सुतक वगैरे काही अडचण असेल तर सुतकामध्ये मग पूजा तुम्ही करू नका. आता त्यानंतर तुमचं सुतक जेव्हा फिटेल तेव्हा तुम्ही ही पूजा उचलून घेऊ शकता. पण मासिक धर्माचे समजा 4 दिवस असतील तर त्या कालावधीमध्ये तुमच्या घरातील इतर सदस्यांनीसुद्धा पूजा केली तरीसुद्धा चालेल. पूजेमध्ये फक्त काय करायचं आहे, देवांसमोर फुलं वाहायची आहे आणि देवांना बिना मिठाचा नैवेद्य दाखवायचा आहे, एवढंच तर करायचं आहे. बाकी जेव्हा तुमची मासिक पाळी 4 दिवसानंतर संपेल तेव्हा तुम्ही परत तुमच्या या पूजा अर्चेला सुरुवात करू शकता आणि अन्नपूर्णा देवीचं स्तोत्र, मंत्र किंवा आरती जे काही तुम्हाला उपलब्ध होईल ते तुम्ही म्हणू शकता. यानंतर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुमच्या चुलीची किंवा गॅसची सुद्धा पूजा करू शकता. पूजा करत असताना तुम्ही तुमच्या गॅस शेगडीवर किंवा मग चुलीवर स्वस्तिक काढू शकता किंवा ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्रसुद्धा लिहू शकता. तिथेसुद्धा धूपदीपांनी ओवाळून घेऊ शकता. फक्त त्यावेळेस तुमची स्वयंपाकाची जागा स्वच्छ असावी एवढीच काळजी तुम्हाला घ्यायची आहे. इतकं हे साधं सोपं हे व्रत तुम्हाला अन्नपूर्णा देवीची सेवा म्हणून नक्कीच करता येईल. आता ही गॅस शेगडीची पूजा किंवा चुलीची पूजा दररोज करायची का पहिल्याच दिवशी करायची हा सुद्धा तुमचा प्रश्न येऊ शकतो. तर तुम्हाला शक्य असेल तर जोपर्यंत तुमचं व्रत आहे तोपर्यंत तुम्ही दररोज पूजा केली तरीसुद्धा चालतं. आणि तुम्हाला जर दररोज शक्य नसेल तर पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा मांडणी कराल तर तेव्हासुद्धा तुम्ही ही पूजा केली आणि डायरेक्ट शेवटच्या दिवशी केली तरीसुद्धा चालतं. तुमच्यापैकी बऱ्याचशा जणी तसंही मंगळवारी आणि शुक्रवारी अन्नपूर्णा देवीची सेवा करायची म्हणून गॅस शेगडीची पूजा किंवा आपल्या स्वयंपाकघरात एक स्वस्तिक काढणं, हळदी कुंकू लावून पूजा करणं या पद्धती नक्कीच फॉलो करत असतील. तर तुम्हाला जे जे शक्य होईल ते तुम्ही स्वयंपाकघराच्या पूजेबाबत ठरवू शकता. उद्यापन कसं करायचं तर आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे ते नियमानुसार मार्गशीर्ष कृष्ण षष्टीच्या दिवशी करायचं असतं. जर समजा एखाद्याच्या तब्येतीचं वगैरे कारण असेल, त्यांनी फक्त पौर्णिमेपर्यंत उपवास केला असेल तर त्यांनी त्या दिवशी करावं. बाकीच्यांनी पूर्ण 17 दिवस झाल्यावरच किंवा पहिल्या दिवसापासून केलं असेल तर 21 दिवस झाल्यावरच याचं उद्यापन करावं. तर यंदाची ती मार्गशीर्ष कृष्ण षष्टीची तारीख आहे 2 जानेवारी 2024. उद्यापन एकदम साधं सोपं आहे. त्या दिवशीसुद्धा सकाळी लवकर उठायचं. जी पूजा मांडणी आपण केलेली आहे तर तिथला कलश पहिल्यांदा उचलायचा, पुन्हा जागेवर ठेवायचा. त्यानंतर सर्व देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं, हळदी कुंकू किंवा भगवान शिवशंकरांना आपण चंदन वगैरे लावतो तर तो गंध लावून घ्यायचा, विधिवत फुलं वगैरे वाहून पूजा करून घ्यायची. उद्यापन तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता किंवा संध्याकाळी केलं तरीसुद्धा चालेल. मंगल कलशावरचं जे काही नारळ आहे ते तुम्ही देवांसमोर वाढवू शकता, त्याचा प्रसाद करून खाऊ शकता किंवा मग शाकाहारी पदार्थांमध्ये, गोड पदार्थांमध्ये तुम्हाला त्या नारळाचा वापर करायचा असेल तर तोही करू शकता. नसेल करायचा तर झाड म्हणून सुद्धा लावू शकता, काहीच हरकत नाही. आणि जे काही धान्य आपण ठेवलेलं असतं तर ते तुम्ही तुमच्या धान्यामध्ये मिसळून देऊ शकता आणि नंतर तुमच्या अन्नपदार्थांमध्ये थोडं थोडं करून त्या धान्याचा वापर करू शकता. पैसे जे आहेत ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. उद्यापनासाठी तुम्ही काही मुली किंवा सुवासिनी किंवा ज्या कोणी महिला वगैरे तुम्हाला भेटतील तर त्यांना तुम्ही बोलवू शकता अन्नपूर्णा देवीचं रूप मानून. पुरुष जरी हे व्रत करणार असतील तरी त्यांनासुद्धा महिलांनाच या उद्यापनासाठी बोलवावं लागेल. आता उद्यापनाच्या दिवशी एखाद्या झाडाखाली ठेवून किंवा धान्याचे जे काही कणसं असतात, कणीस, जे नवीन धान्य तयार झालेलं असतं तर त्याची जी कणसं असतात ती खुडून आणून त्यांना कल्पवृक्ष मानून त्याच्याखाली अन्नपूर्णा देवीला ठेवून पूजा करण्याची पद्धत असते. पण आपल्याला हे शहरी भागात समजा असलो तर शक्य होणार नाही. तर आपण काय करायचं, एखाद्या फळझाडाखाली किंवा फुलझाडाखाली किंवा आपल्या तुळशीच्या झाडाखाली अन्नपूर्णा देवीला एखाद्या स्वच्छ कपड्यावर स्थापन करायचं. तिथे तिची हळदी कुंकू लावून, फूल वाहून, दिवा लावून म्हणजे धूपदीपांनी ओवाळून वगैरे तिला नमस्कार करायचा, पूजा करायची. आणि हेही शक्य नसेल तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये तिला ठेवून तिथेच आपण जसं गॅस शेगडीवर किंवा स्वयंपाकघरातल्या भिंतीवर जो काही अन्नपूर्णा देवीचा मंत्र लिहून पूजा करतो तर तशी पूजा करायची. आणि त्या मुली ज्या येतील त्यांना तुम्ही अन्नदान करू शकता, म्हणजे खायचे पदार्थ वगैरे देऊ शकता, त्यांना अन्नपूर्णा देवीचं रूप मानून नमस्कार करू शकता. आणि तुम्हाला जर काही भेटवस्तू देऊ वाटली तर तीही देऊ शकता, पण ही पण काही आवश्यकता नाही आहे. आपण फक्त त्यांना बोलवून अन्नपूर्णा देवीचं रूप मानून त्यांचा मानपान केला, त्यांना काहीतरी खायला दिलं, एवढं केलं तरी पुरेसं आहे. आणि समजा आपल्याला आपल्या घरी कोणाला बोलवायचं नसेल, कोणी येणं शक्य नसेल तर तुम्ही बाहेर जाऊ शकता. ज्या लोकांना खरंच अन्नाची गरज आहे तर त्यांनासुद्धा तुम्ही अन्नदान करू शकता. जोपर्यंत तुम्ही हे व्रत करत आहात तेव्हा जर तुमच्या दाराशी कोणी आलं याचक म्हणून तर त्या व्यक्तीला तुम्ही रिकाम्या हाताने पाठवू नका, त्या व्यक्तीला अन्नदान नक्की करा. आणि हेच खरं अन्नपूर्णा व्रताचं महात्म्य आहे, हीच खरी अन्नपूर्णा व्रताची महती आहे. म्हणजेच काय, हे व्रत करत असो किंवा नसो, जेव्हा आपण आपल्याला शक्य होईल तेव्हा जर अन्नदान केलं तर आपल्याला नक्कीच त्याचं पुण्यफळ जे आहे ते चांगल्या प्रकारे मिळतं. त्यामुळे व्रत करत असताना आपल्याला जर इच्छा असेल की आपण अन्नदान करायचं आहे थोडं का होईना कुठेतरी, तर आपण ते नक्कीच करू शकतो. किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी जे काही त्यांचं स्वयंपाकघर असतं की तिथे आपला जो निधी असतो तो स्वीकारला जातो अन्नदानाच्या रूपाने, तर तो सुद्धा तुम्ही तिथे दान करू शकता जर तुम्हाला घरी कुणाला बोलवणं शक्य झालं नाही तर. अशा पद्धतीने हे उद्यापन असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अन्नपूर्णा व्रताची संपूर्ण माहिती दिली आणि तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे तर इथेच मी थांबते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.